तर जय भवानी जय शिवराय मित्रांनो, आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज कोणताही ब्लॉग नाही आहे. तर मित्रांनो, आजच्या टेक्निकल व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कशा प्रकारे 5 मिनिटामध्ये पासपोर्ट साईज फोटो तयार करू शकता. तर पासपोर्ट साईज फोटो खूप ठिकाणी लागत असतात, जसे की आपल्या फॉर्म फिलिंग करताना फोटो लागत असतो. पण जेव्हा आपल्याकडे फोटो नसतो, म्हणजे रात्रीची वेळ असेल तर कुठल्या म्हणजे एमर्जन्सी कामासाठी फोटो नसेल तर त्या टायमिंगला आपण कशा प्रकारे 5 मिनिटामध्ये मोबाईलमध्ये फोटो म्हणजे पासपोर्ट साईज फोटो तयार करू शकतो हे मी तुम्हाला शिकवणार आहे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ पूर्ण वॉच करा, स्किप करू नका. तर नक्की कमेंटमध्ये हार्टचा इमोजी मला सेंड करा. तर मित्रांनो, आपण जाऊयात आपल्या फोनच्या स्क्रीनवर. तर नक्की पूर्ण व्हिडिओ वॉच करा, आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.
तर मित्रांनो, फायनली आपण आलो आता फोनच्या स्क्रीनवर. तर मित्रांनो, ज्याला पासपोर्ट साईज फोटो बनवता येतात त्यांच्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे, पण ज्यांना येत नाही त्यांनी प्रॉपर बघून घ्या, कारण वेळेला यूज होणारी गोष्ट ही. तर मित्रांनो, क्रोमवरती येऊन आपल्याला मस्तपैकी तिथं पासपोर्ट साईज फोटो क्लिक करायचं आहे. पहिल्या लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर जसं की आपण लोड झालेलो आहे लिंकवर आणि तिथं बघा तुम्हाला एक अपलोड इमेज करून एक असेल. जर तुमचं म्हणजे अकाउंट तिथं क्रिएट नसेल तर डायरेक्टली गुगल अकाउंटने तुम्ही जॉईन व्हा तिथं. तर एखादा स्टेबल फोटो घ्या आणि तो ॲड करा. तर मॅम, तर ही एक डायरेक्टली म्हणजे AI तर्फे डायरेक्टली आपण पासपोर्ट साईज फोटो तयार करू शकतो. तर डायरेक्ट आता बघू शकतो तुम्ही अपलोड होते फोटो. थोडंसं नेटवर्क इश्यू असल्यामुळे थोडंसं स्लो होत आहे. तर बघू शकतो मित्रांनो, जो पहिला फोटो होता त्यातलं बॅकग्राऊंड डायरेक्टली गायब झालं. तर आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही बॅकग्राऊंड कलर चूज करू शकता. बहुतांश लोक तर रेडच घेतात आणि तुम्हाला शर्टही चेंज करायचा असेल तर तोही करू शकता. तर लय करून जर तुम्ही लॉग इन नसेल केलं तर तुम्हाला म्हणजे शर्टचे डिझाईन म्हणजे आउटफिट येत नाहीत, तर तुम्ही लॉग इन करा तिथं. तर तुमच्या हिशोबाने तुम्हाला जो आउटफिट चांगला वाटेल तिथं तुम्ही क्लिक करा. तर हे डायरेक्टली बघू शकता. तर मला हा आउटफिट आवडला होता तर मी हा घेतला आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही ओरिजिनल बघू शकता, ओरिजिनल फोटो कसा होतो आणि त्याच्यानंतर रिझल्ट. तर मित्रांनो, काय करा, आता कंटिन्यूच्या बटनवर जावा आणि जिथं क्रॉपिंगचं बटन आहे तिथं परत क्लिक करा. फोटो स्पेसिफिकेशन म्हणून आहे, तिथं काहीही करायची गरज नाही आहे. फोटोच्या साईजला या 6 × 4 इंचला क्लिक करा. तुम्ही पाहू शकता मस्तपैकी फोटो आलेले आहेत. तर काहीच करू नका मित्रांनो, आता इथं फक्त तुम्ही एक स्क्रीनशॉट मारा, कारण प्रीमियर घेणे इतके म्हणजे तुमच्याकडे पैसे असतील तर प्रीमियर घ्या, पण ज्यांच्याकडे नसतील त्यांनी एक स्क्रीनशॉट मारा आणि फोटोला क्रॉप करा. आणि हे आता एक ॲड आलेले ते कॅन्सल करा. तर मी तुम्हाला माझ्या फोनच्या गॅलरीमध्ये जाऊन दाखवतो की कशा प्रकारे होतं ते. हे बघू शकता, फोटोज गॅलरीमध्ये आलं आहे कलेक्शन. तर ते तुम्ही बघू शकता स्क्रीनशॉट किती खूप चांगल्या प्रकारे आले आहेत. तर तुम्ही हे आपलं म्हणजे जे फोटोचे दुकान असतं किंवा झेरॉक्सचे दुकान असतं तिकडे जाऊन ह्याची झेरॉक्स कॉपी काढून घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.